G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ganpati Bappa Morya. पोपटभाऊ सराफ कुलथे ज्वेलर्स 48 वर्षाची सुवर्ण परंपरा असणारं अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमधील एक अद्ययावत दालन या ठिकाणी आहोत आपण. गणेश उत्सव सुरू आहे आणि या गणेश उत्सवामध्ये या दालनाच्या वतीनं पर्यावरणाचा एक आगळा वेगळा संदेश दिलेला आहे. आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या कर्जत शहरातील मान्यवरांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन केलं जातं. आज खऱ्या अर्थानं कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयाचं नाव ज्यांनी केवळ जिल्ह्यात नव्हे, राज्यात नव्हे, तर आता देशात आणि देशाच्या बाहेर घेऊन गेले असे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर आणि त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी आलेला आहे. प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांना अतिशय उत्कृष्ट पुरस्कारांनी नुकतंच सन्मानित केलं आहे. अशा या सन्मानित विभूतींच्या हस्ते आज या ठिकाणी या महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसं जर पाहिलं तर गेले 48 वर्ष या सुवर्ण पिढीने ग्राहकांचा विश्वास संपादित केलेला आहे. 3 पिढ्या या व्यवसायामध्ये कार्यरत असणाऱ्या पोपटभाऊ सराफ कुलथे ज्वेलर्स या दालनामध्ये सर्व गणेश भक्तांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. यानंतर आजचे प्रमुख पाहुणे जे आहेत डॉक्टर संजय नगरकर यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधूया. या माझ्यासोबत. सर्वप्रथम आपलं या अतिशय चांगल्या कार्यक्रमासाठी स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज संपूर्ण विश्वामध्ये पर्यावरणाचा अतिशय महत्त्वपूर्ण आणि गंभीर प्रश्न आहे आणि या गंभीर प्रश्नावर कुणीतरी वाटचाल करणं गरजेचं आहे. अनेक सामाजिक संस्था या ठिकाणी काम करत आहेत, परंतु पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्या वतीनं पर्यावरणपूरक गणेशाचं या ठिकाणी स्थापना केली, त्यांनी घरीही केलेली आहे आणि नागरिकांना पर्यावरणाचा संदेश दिला आहे. हा देतानाच त्यांनी तुमच्यासारखे जे समाजासाठी काम करणारे लोक आहेत त्यांच्या हस्ते या महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर कसं पाहता या सगळ्या विषयाकडे?
सर्वात प्रथम मी पोपटभाऊ कुलथे सराफ ही जी पिढी आहे, सुवर्ण पिढी, या पिढीतील सर्व सदस्य आणि आमच्या माजी विद्यार्थिनी जयश्रीताई व त्यांचं कुटुंब यांचं खूप खूप अभिनंदन करतो की गणेशोत्सव हा खरं तर धार्मिक आणि आध्यात्मिक अशा भक्ती भावनेनं असा असलेला हा समारंभ असतो. परंतु यामधून सध्या पर्यावरणाची हानी करणाऱ्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या बनवल्या जाणाऱ्या मूर्ती असतील किंवा कर्णकर्कश अशा डीजेच्या तालावर नाचणारी, बेधुंद होऊन नाचणारी नवी पिढी असेल, आणि हे सगळं पाहिल्यानंतर कुठंतरी या पवित्र आणि मंगलमय अशा या सोहळ्याला कुठंतरी डाग लागतो. परंतु काही समाजातले घटक आहेत की ते काहीतरी नवा संदेश देण्याचं काम करतात. ज्या पद्धतीनं आमच्याही महाविद्यालयात आम्ही दरवर्षी या संदर्भातली कार्यशाळा घेत असतो, पर्यावरण विभाग यासाठी सातत्यानं कार्यरत असतो आणि वेगवेगळ्या पद्धतीनं पर्यावरणाच्या संदर्भातलं प्रबोधन चालतं. तसंच मग या मातीच्या गणपतीच्या मूर्ती बनविण्याची कार्यशाळा नुकतीच आमच्याकडेही झाली. आणि ज्यावेळी मला जयश्रीताईंचा फोन आला की आमच्या सुवर्ण पिढीच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही अशा पद्धतीच्या महाआरतीचं आयोजन करतो की जे लोक समाजामध्ये पर्यावरणाचं प्रबोधन असेल, सामाजिक काही काम आहे करणारे जे लोक असतात, अशा मान्यवरांना बोलून आम्ही त्यांच्या हस्ते आरती करत असतो. इथे आल्यानंतर मला एक सुखद धक्का हा बसला की त्यांनी बसवलेला जो गणपती आहे तो मातीचा गणपती आहे. अरे म्हटलं इथं कुठंतरी विचार आपले जुळत आहेत आणि म्हणून मी मुद्दाम त्यांचं या निमित्तानं खूप खूप अभिनंदन करतो. एक व्यावसायिक हेतूनं चालवलं जाणारं जरी आपली पिढी असली तरी आध्यात्मिकदृष्ट्या या ठिकाणी स्थापन केलेला गणेश आणि त्या माध्यमातून समाजातल्या काही आमच्यासारख्या माणसांना बोलवून दिलेला हा मान हे खरं तर आमचा आम्ही बहुमान समजतो. मी या निमित्तानं पुन्हा एकदा या कुटुंबाचं, या सुवर्ण पिढीचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
तसं जर पाहिलं तर आज आपण पाहिलं की थोडासा व्यावसायिक असा विषय आहे की आज सोन्या, चांदी किंवा हिरे ह्याच्या जर किमती पाहिल्या तर सर्वसामान्य व्यक्तीच्या बाहेर गेलेल्या आहेत. म्हणजे ज्याला जाऊन जर काही खरेदी करायचं म्हणलं तर अशक्यप्राय अशा ह्या दर झालेले आहेत. अशा पार्श्वभूमीवर देखील 48 वर्षांपासून पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या ठिकाणी अतिशय प्रामाणिक सचोटीने हा व्यवसाय करत आहे. तिसरी पिढी आहे आणि त्यांनी वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आणल्या. सर्वसामान्य व्यक्तीला परवडेल अशी धनवृद्धी योजना आहे, सुवर्णभिशी योजना आहे, जेणेकरून अशा आपण जर दर महिन्याला काही रक्कम गुंतवली तर त्याचा चांगला परतावा किंवा चांगलं सोनं आपलं त्यांच्याकडून घेऊ शकतो. तर ह्या योजनेबद्दल आपल्याला काय वाटतं?
खरं तर सोनं हा एक तसा फार मोठा संशोधनाचा विषय आहे. भारतीय माणूस आणि विशेषत्वानं स्त्री म्हटलं की तिचा सर्वात नाजूक विषय कुठला असतो तर ते सुवर्ण. आणि मग आम्ही बालपणापासून सोन्याचे जे दर आहेत, म्हणजे मला आठवतं तसं 800-850 रुपयापासून मी ऐकलेले दर, स्वतःच्या लग्नामध्ये 2500-2800 रुपयानं खरेदी केलेले दर आणि आज 1 लाखाचा टप्पा ओलांडत असताना सुद्धा सोन्याच्या मागणीमध्ये कुठेही
नाही, कमतरता नाही.
कमी झालेली नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेलेली ही जरी गोष्ट असली तरी मग त्यांच्यापर्यंत आपण पोहोचावं म्हणून मग थेंबे थेंबे तळे साचे या न्यायानं त्यांनी काही वेगवेगळ्या योजना सुरू केल्या. जसं तुम्ही आत्ता म्हटलात जी सुवर्णवेशी, धनवृद्धी यासारख्या काही छोट्या छोट्या योजना मी पाहिल्यात त्याच आणि त्यांच्याशी बोललो. तर या योजनांच्या माध्यमातूनच खरं तर तोळाभर माणूस घेण्याची क्षमता, आपलं सुवर्ण घेण्याची क्षमता नसलेले किमान मांसभर किंवा ज्याला आपण गुंजभर तरी तो घेतो, त्या पद्धतीनं मग आपण आता तोळाभर एकत्र नाही घेऊ शकत, तर असं थोडं थोडं करून ते होऊ शकतं बा. आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचं ही धनवृद्धी किंवा भिशी योजना दिलेली आहे. त्याचा मला वाटतं काहीतरी जयश्रीताई सांगत होत्या 350-400 महिला त्याचा लाभ घेत आहेत.
लाभ घेत आहेत.
किती चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
म्हणजे सामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी एक चांगल्या पद्धतीच्या योजना त्यांनी सुरू केलेल्या आहेत. चांगली गोष्ट आहे.
म्हणजे थोडक्यात असं आहे, पूर्वी आपली अशी जी म्हण आहे, थेंबे थेंबे तळे साचे, तर पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांनी थेंबे थेंबे सोनं साचे अशी योजना आणलेली आहे.
Thank you. Yes yes.
या सुवर्ण योजनेबद्दल तुमचा काय अनुभव आहे?
आजच्या या खरं तर गणपतीच्या आरतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी दादा पाटील महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर नगरकर साहेब तसेच सर्व सिनियर व ज्युनियर सर्व प्राध्यापक आणि माझ्या गुरुवर्य आदरणीय प्राध्यापिका खेतमाळीस मॅडम या ठिकाणी आम्हाला जयश्रीताईंनी आमंत्रित केलं, त्यांचं प्रथमतः मी खूप खूप धन्यवाद मानते. आणि आमची तशी जुनी मैत्री आहे, त्यांची मी मैत्रीण असून एक जुनी ग्राहक आहे. मी 2-3 वेळेस त्यांच्या त्या भिशीचा लाभ घेतलेला आहे. 1000 महिन्याला भरायचे आणि मग त्याच्यातून 12वा हप्ता हा त्यांच्याकडून दिला जायचा, जेवढी आपण रक्कम भरतो आणि त्याचं मग 22 कॅरेट सोनं. तर ह्या अतिशय म्हणजे एक गृहिणी म्हणून आपण एकदाच असं येऊन पैसे घेऊन ते दागिने खरेदी करू शकत नाही आणि परिस्थितीच्या याच्यानुसार बी एखादी महिला तीही या योजनेद्वारे आपली जी काही सोन्याची हौस प्रत्येक महिलेला असते ती पूर्ण करू शकते. म्हणून मी ताईंचं म्हणजे अभिनंदन करते की असा उपक्रम आपण राबविला आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही धन्यवाद.
कर्तबगार आहेत, त्यांनाही नुकताच पुरस्कार मिळालेला आहे. ताईंशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, तिसरी पिढी या व्यवसायामध्ये काम करते. तिसरी पिढी म्हणजे खूप मोठा टप्पा आहे. तर असं काय वैशिष्ट्य आहे तुमच्या व्यवसायाचं की जेणेकरून आज तिसऱ्या पिढीलावरही लोकांचा, ग्राहकांचा तेवढा विश्वास आहे?
नमस्कार, मी जयश्री अनिल कुलथे, पोपटभाऊ कुलथे सराफ या दालनाचे सर्वेसर्वा म्हणा किंवा प्रोप्रायटर म्हणा. मी आज आपणा सर्वांचं, संजय नगरकर सरांचं आणि सर्व दादा पाटील महाविद्यालय कॉलेज त्या स्टाफचं खूप मनापासून धन्यवाद देते, आभार मानते. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन इथं महाआरतीसाठी उपस्थित झाले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा गणेशोत्सव साजरा करत असताना कुठंतरी समाजाच्या ऋणातून मुक्त व्हावं या उद्देशाने प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा गणपती न बसवता आम्ही शेणामातीचा गणपती म्हणजे इको फ्रेंडली गणपती आम्ही बसवून हा गणेशोत्सव साजरा करण्याचा संकल्प यावर्षीपासून हाती घेतलेला आहे. त्यामध्ये आम्ही असं ठरवलं आहे की समाजामध्ये जे समाजाची सेवा करणारे वर्ग आहे, जो घटक आहे, त्यांच्या हातून आपण इथं त्यांना बोलवून त्यांच्या हातून महाआरती करणं हा उपक्रम एक आपण चालू करावा असं आमच्या कुटुंबाने ठरवलं. त्याप्रमाणे पहिल्या दिवशी आम्ही सामाजिक संघटना बोलवल्या, त्याच्यानंतर ज्या महिला डॉक्टर आहेत त्यांचा एक ग्रुप बोलवला. त्याच्यानंतर आज तुम्ही दादा पाटील कॉलेजचे सगळे शिक्षक कर्मचारी आलात, म्हणजे शिक्षकवृंद तुम्ही इथं हजर राहिलात. त्याच्यानंतर नगरपंचायतचे जे सफाई कामगार आहेत, जे कर्जत स्वच्छता करण्याचं काम करतात, ते आजी माजी नगराध्यक्ष बोलवून आम्ही त्यांच्या हातून गणपतीची महाआरती करण्याचं आम्ही उपक्रम, हा पोलीस अधिकारी पण PI इथं येऊन गेलेले आहेत, तुम्ही पण हजर राहिलात त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद मानते.
पोलीस अधिकारी पण.
आणि सरांचं खूप खूप आमच्या कुटुंबाकडून, पोपटभाऊ कुलथे सराफ या पिढीकडून त्यांना जो पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल त्यांचंही खूप अभिनंदन, खूप त्यांना पण खूप शुभेच्छा देते. आता आमची 48 वर्षापासूनची सुवर्ण पिढी आहे. जसं तुम्ही म्हणालात की हा तिसरी पिढी ह्या व्यवसायामध्ये आम्ही काम करतो आहे. भाऊंनी आम्हाला व्यवसाय करताना विश्वास, सचोटी आणि पारदर्शकता ह्या ज्या गुणांचा आम्हाला त्यांनी वळण घालून दिले, त्याप्रमाणे आमची दुसरी पिढी म्हणजे माझे मिस्टर त्यांनी पण तो त्या सगळ्या गुणांचा अवलंब केला. त्याच्यानंतर आम्ही मुलाला पण तोच संस्कार देऊन त्याला पण ह्या धंद्यात उतरवलेलं आहे, व्यवसायामध्ये उतरवलं आहे. त्याचा एक विशेष गुण म्हणजे तो RSSचा त्याने 2 वर्ष प्रचारक म्हणून तो जो बाहेर पडला आणि त्याच्यामध्ये त्याला माणसांची पारख म्हणजे सोन्याची पारख करता करता माणसांची पारख त्याला ही खूप छान पद्धतीने जमले. त्याच्यामुळं हा सगळा नवीन उपक्रम आणि वेगवेगळ्या कस्टमरला जी म्हणजे त्यांची जी पूर्तता आहे, त्यांच्या भावनांची पूर्तता म्हणा किंवा त्यांची हौस पूर्तता, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ह्या सोन्याच्या व्यवसायातून करतो. आणि सोन्याचा व्यवसाय करत असताना नुसता आम्ही त्यांच्याशी व्यावहारिकदृष्ट्या संबंध आमचा नाही आहे, आमचा भावनिक पण तेवढा त्यांच्याशी संबंध आहे. तो आम्हाला म्हणजे वेळोवेळी अनुभव येतो. ते गिऱ्हाईक आल्यानंतर, कस्टमर आल्यानंतर इतकं आपुलकीने चौकशी करतात की तुम्ही घरी कसे आहात, तुमची तब्येत कशी आहे. हा जो जिव्हाळा आहे, जिव्हाळा जपण्याचं, पारदर्शकता जपण्याचं 3 पिढ्या आम्ही हे काम केले. त्यामधूनच आम्ही वेगवेगळ्या योजना, ज्याप्रमाणे धनवृद्धी योजना आहे ही, ह्याच्यामध्ये 2 स्कीम आम्ही लॉन्च केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली योजना आहे ती जर तुम्ही 1000 रुपये 11 महिने भरले तर 11वा 12वा हप्ता हा आम्ही भरतो, म्हणजे 12,000चं तुम्ही 22 कॅरेट गोल्ड घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी योजना अशी आहे की जर तुम्हाला 22 कॅरेट सोनं न घेता 24 कॅरेट जर गोल्ड तुम्हाला खरेदी करायचा असेल तर आम्ही जो 11वा हप्ता टाकणार आहे, 12वा हप्ता टाकणार आहे, त्यामध्ये तुम्हाला निम्मा त्याचा बेनिफिट तुम्हाला ह्यामध्ये मिळतो. त्याच्यानंतर तिसरी योजना आमची अशी आहे की आम्ही लॉयल्टी प्रोग्रॅम राबवतो आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पहिल्यांदा खरेदी करताय, दुकानामध्ये येत आहेत, तर तुमचं जेवढं गोल्ड 22 कॅरेट तुमची खरेदी झाली त्याच्यावर तुम्हाला 1% तुमचे पॉईंट आमच्याकडे जमा होतात. त्याच्यानंतर मग त्याचा तुम्हाला फायदा असा होतो की जर तुम्ही परत खरेदीला आमच्याकडे आले तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते पॉईंट तुम्हाला मागच्या खरेदीचे वापरता येतात. अशी दुसरी योजना आहे. आणि तिसरी योजना आहे की तुम्ही 24 कॅरेट गोल्ड आमच्याकडे डिपॉझिट केल्यानंतर तुम्हाला छान पद्धतीचा परतावा तुम्हाला मिळतो आणि तुमचं सोन्याला सोनं लागून ते सोनं तुमचं वाढतं. अशा 3 ते 4 आम्ही बऱ्या छानपैकी ह्या प्रोग्राम आम्ही राबवतो आहे. तर मला ग्राहकांना एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही आत्तापर्यंत आमच्यावर जो विश्वास ठेवून आमच्यापर्यंत आलात आणि आमच्या वेगवेगळ्या स्कीमचा, जसं की आम्ही डायमंडचे पण 3 दिवस एक्झिबिशन भरवलं, त्यालासुद्धा खूप छानपैकी रिस्पॉन्स मिळाला आणि खूप सुंदर असा लोकांना पण त्या डिझाईन्स इतक्या छान आवडल्या, अंगठ्या म्हणू नका किंवा गळ्यातले सेट म्हणू नका, खूप सुंदर पद्धतीने त्याचे रिझल्ट आले. तसंच इथून पुढेही आम्ही समाजाला उपयोगी, ग्राहकांना उपयोगी आणि आम्हालाही फायद्याचं अशा आम्ही वेगवेगळ्या स्कीम, उपक्रम आम्ही इथून पुढेही राबवणार आहेत. तर माझी कस्टमरला, सर्वांना, प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही आमच्या दालनामध्ये या आणि वेगवेगळ्या स्कीमचा आणि वेगवेगळ्या संधींचा उपयोग करून संधीचं सोनं करून भरपूर सोनं खरेदी करा. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहिलं आहे की सराफ व्यवसाय म्हणलं की दागिना खरेदी करताना महिला वर्ग नेहमी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे दागिने या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे चोखंदळ दागिने घेण्याची या ठिकाणी प्रथा आहे. तर मी एवढंच म्हणेल की जेव्हा आपण दागिना घेताना चोखंदळपणे घेतो तेव्हा आपल्याला निश्चितपणे या 48 वर्षांपासून या ठिकाणी ज्यांनी प्रामाणिकपणाचा आणि सचोटीचा दागिना जपलेला आहे असं पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या दुकानाला आपण आवर्जून भेट द्या. धन्यवाद.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण: कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.